समाजामध्ये दंगे होऊ देणार नाही हा वंचित बहुजन आघाडीचा निर्धार असल्याचं Rekha Thakur यांनी म्हटलेलं आहे. Maharashtra त दंगली अथवा सामाजिक शांतता भंग होऊ नये यासाठी एक मे रोजी वंचित बहुजन आघाडीतर्फे संपूर्ण Maharashtra त शांतता मार्च काढण्यात येणार आहे. राज ठाकरे यांनी Maharashtra त दंगे घडवण्याच्या दृष्टिकोनातून धार्मिक तेढ वाढवणारी भाषणं केली आहेत आणि म्हणून त्यांच्या औरंगाबाद इथल्या सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली होती. स्वार्थी राजकारणासाठी केले जाणारे हे प्रयोग आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, Maharashtra त दंगली भडकवणार नाही, भडकू देणार नाही, यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सक्रिय झालेत असंही प्रदेशाध्यक्ष Rekha Thakur यांनी सांगितलंय.
लोकांना धार्मिक सद्भावना आणि सलोखा ठेवणं, शांती त्या ठिकाणी बिघडू न देणं, या पद्धतीने समाजामध्ये एक अवेअरनेस पसरवण्यासाठी, आवाहन करण्यासाठी आपण शांती मोर्चा आयोजित केलेले आहेत आणि सर्व ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. Maharashtra मध्ये दंगली होऊ देणार नाही हा वंचित बहुजन आघाडीचा निर्धार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागले.